नमस्कार, sonali kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी संपली आणि गोड खाऊन असं झणझणीत तिखट असं काहीतरी खाऊशी वाटतं. तर आज मी तुमच्यासोबत मस्त असं झणझणीत गावरान पद्धतीचं बेसन भाकरी मस्त अशी करून दाखवणार आहे. तर अगदी करायची सोपी पद्धत आहे, झटपट असं आपल्या इथं बेसन तयार होतं, काही जास्त वेळ लागत नाही. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बेसन बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. इथं मी घरीच पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही कुठलं पण घेऊ शकता. तर इथं आपण चार लोकांसाठी बनवत आहे. एक कांदा घेतलेला आहे कट करून, कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, जिरे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. तर मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तिखटवाली घेऊ शकता किंवा सपकवालीसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी थोडीशी कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे. आता इथं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायचं आहे. तरी तर तुम्ही आवडत असेल तर शेंगदाणेसुद्धा घालू शकता. कच्चे शेंगदाणे घातले ना तरीसुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते. पण इथं मी कांद्याचा वापर केल्यामुळे शेंगदाणे घातले नाहीत. जर का तुम्हाला कांदा घालायचा नसेल ना तर तुम्ही शेंगदाणे घालू शकता. आता इथं आपण मिक्सरमध्ये बारीक असं हे वाटून घेऊया. तर जास्त पण अशी बारीक पेस्ट करायची नाही, जरा थोडंसं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. आता इथं आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन पळी एवढं तेल घालायचं आहे. तर तेल पण जास्त घालायचं नाही, बेसन करताना लक्षात ठेवायचं तेलाचे प्रमाण जरा आपल्याला कमीच ठेवायचं आहे. तर इथं मी दोनच पळी एवढं तेल घालून घेते. बेसन हे बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलं जातं. कुणी डायरेक्ट पिठामध्ये पाण्यामध्ये असं पीठ फेरून टाकतं, तर कुणी खाली असं पाण्यामध्ये मिक्स करून असं पीठ घालतं, त्यात तो टोमॅटो घालतं कुणी. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचं हे टोम बेसन बनवतात. तर कुणी लाल मिरचीचं पण बनवतं. पण आज मी तुमच्यासोबत एकदम गावरान पद्धतीचं बेसन बनवणार आहे. त्याला तुम्ही पिठलंसुद्धा म्हणू शकता. आता इथं आपलं तेल आहे ते छान असं गरम झालेलं आहे. इथं मी फुल गॅस करून तेल आहे ते छान गरम करून घेतलेलं आहे. आता यात आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता मी असा तोडून टाकलेला आहे. आता कांदा पण घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि कढीपत्ता छान असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपवायचा नाही किंवा जास्त पण असा कच्चा ठेवायचा नाही, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे, त्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आता इथं आपण जे हिरवं वाटण बनवून घेतलेलं होतं ना तर ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला चांगला कांदा भाजून झाल्यावरच आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे. तर आता इथं मी संपूर्ण ह्याच्यामध्ये हे घालून घेते.
आता हे वाटण घातल्यावर आपल्याला छान असं हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगला त्याचा कलर बदलेपर्यंत किंवा चांगला वास येईपर्यंत असं आपल्याला प परतून घ्यायचं आहे, कच्चा ठेवायचं नाही. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. जर का तुम्ही फुल गॅसवर ठेवाल तर लगेचच ते वाटण आहे ते करपू शकतं, त्याच्यामुळे कमी गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद घालून छान असं आपल्याला दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ते छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. तर इथं जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच मी थोडंसं इसरून घेतलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी घालून ह्यात घालून घेतलेलं आहे. आता इथं मी एक ग्लास एवढं पाणी घालत आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही ना तर जास्त पातळ होतं आणि कमी पण पाणी घालायचं नाही. ज्यावेळेस आपण बेसन घालतो ना त्यावेळेस लगेचच ते आटून येतं, त्याच्यामुळे पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या बेसन किती तुम्हाला पातळ पाहिजे घट्ट पाहिजे त्याच्यानुसार ठेवू शकता. तर इथं मी एक ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करायचा आहे. त्याच्या आधी थोडंसं चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथं मी आता जे बेसन पीठ आहे ते डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकणार नाही. जर का तुम्हाला वड्या वगैरे बनवायच्या असतील ना तर तुम्ही तशा प्रकारे बेसन पीठ घालू शकता, वरून असं पेरून घालू शकता. पण आज मी इथं भाकरीसोबत करणार आहे, पातळ थोडंसं करणार आहे, त्याच्यामुळे इथं मी जे बेसन पीठ आहे ते अशा प्रकारे पाण्यामध्ये असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यात पाणी घालून त्याच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. असं केल्याने काय होतं, जेव्हा आपण बेसन पीठ पाण्यामध्ये घालतो ना त्यावेळेस गुठळ्या होत नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं लगेचच आपल्याला बेसन पीठ घातल्यावर लगेचच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जे बेसन पीठ असतं ते पाण्यामध्ये घातलं की लगेच घट्टसर असं होतं. त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला जरा थोडीशी पटपट करायची आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. छान असं आपल्याला ह्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे आणि गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. जर का तुम्हाला असं पद्धत बरी वाटली असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे बेसन पीठ आहे ते करू शकता. टेस्ट पण अप्रतिम लागते, मस्त अशी लागते. इथं आपण जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे फोडणीमध्ये, त्याच्यामुळे मस्त असं आपल्या बेसनाला चव येते. आता इथं लगेचच आता तुम्ही म्हणाल की घट्ट झालेला आहे, गॅस बंद करूया. तर लगेच गॅस बंद करायचा नाही, हलकंसं त्याला शिजवून घ्यायचं आहे. जे कच्चं बेसन पीठ असतं ते जरा थोडंसं पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. जास्त पण शिजवू नका, नाहीतर नंतर जास्तच घट्ट होतं. जसं थंड होईल तसं जास्त घट्ट होतं. आता तुम्हाला कसं पाहिजे पातळ घट्ट त्याच्यानुसार तुम्ही ते शिजवून घेऊ शकता. पण इथं मी जास्त वेळ ठेवणार नाही, लगेच गॅस बंद करणार आहे. पाच मिनिटं झाले की लगेच, कारण इथं आपलं पाणी जे आहे ते उकळलेलं होतं चांगलं, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही शिजवलं ना तरी चालेल. आता इथं मी छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. तर पाच मिनिटासाठी असंच आता हे ठेवून देते. तर बघू शकता अशी त्याची कॉन कन्सिस्टन्सी झालेली आहे.
तर चला पाच मिनटासाठी असंच इथं आपण हे गॅसवर ठेवून देऊया. पाच मिनटं झालेले आहेत, मस्त असं आपलं बेसन तयार झालेलं आहे. त्याच्यासोबतच मी भाकरी केलेली आहे. कांदा काकडी तुम्ही काही खाऊ शकता याच्यासोबत. मस्त असं गरमागरम भाकरी आणि गरमागरम बेसन आपलं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि त्याचसोबत मी काही किचन टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला किचनमध्ये उपयुक्त येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.